समाजवादी पक्षाचे आमदार अबू आझमी यांचं सदस्यत्व अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या काळापुरतं रद्द करण्याचा प्रस्ताव आज विधानसभेत मंजूर करण्यात आला. अबू आझमी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अत्यंत अशोभनीय वक्तव्य करून सभागृहाच्या प्रतिष्ठेला बाधा आणल्याने त्यांचं सदस्यत्व या अधिवेशन काळापुरतं निलंबन निलंबित करण्याचा प्रस्ताव विधान कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी विधानसभेत मांडला होता. तो प्रस्ताव विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मंजूर केला.
विधान परिषद सदस्य श्री अबू आझमी यांनी याप्रमाणे अत्यंत बेजबाबदार, आक्षेपार्ह वक्तव्य करून एका विधानसभेच्या सदस्याला न शोभणारे गर्हणीय व अशोभनीय वर्तन केले आहे. सदर कृत्य विधानमंडळाच्या प्रतिष्ठेत बाधा आणणारे व विधानमंडळासारख्या लोकशाही संस्थेतील सर्वोच्च सभागृहाचा अवमान करणारे आहे. अशा प्रकारे विधानसभा सदस्य श्री अबू आझमी यांनी अत्यंत गंभीर स्वरूपाचे अशोभनीय वर्तन करून विधानमंडळाची प्रतिष्ठा मलिन केल्यामुळे ही विधानसभा असा ठराव करत आहे की श्री श्री अबू आझमी यांचे सदस्यत्व विद्यमान अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या शेवटच्या दिवसापर्यंत निलंबित करण्यात यावे. तसेच सदरहू निलंबन कालावधीत त्यांना मुंबई येथील विधानभवनाच्या प्रसिमेत येण्यास बंदी घालण्यात यावी.
राज्यातल्या विविध सरकारी रुग्णालयं आणि वैद्यकीय महाविद्यालयात भेसळयुक्त औषधांचा पुरवठा केल्याप्रकरणी दोषींवर कडक कारवाई करण्यात येईल, असं सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना सांगितलं. मात्र संबंधित दोषी अधिकाऱ्यांचं निलंबन करण्याची आग्रही मागणी विरोधी पक्षाच्या सदस्यांनी केली. सरकारने निलंबन करण्याचं आश्वासन न दिल्यामुळे विरोधी पक्षाच्या सदस्यांनी सरकारविरोधात घोषणाबाजी करत सभात्याग केला. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी या कारवाईला पाठिंबा दर्शवला. मात्र छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्या सगळ्यांवर कारवाईची मागणी केली. राज्यातील वाघ आणि बिबटे यांची वाढणारी संख्या लक्षात घेता खाजगी उद्योजकांच्या मार्फत खाजगी प्राणी संग्रहालय तयार करून या वाढणाऱ्या संख्येला तिथे स्थलांतरित करण्याचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवला जाईल, अशी माहिती वनमंत्री गणेश नाईक यांनी दिली. जंगलाच्या गाभा क्षेत्रात तृणभक्षी प्राण्यांसाठी फळझाडं आणि संबंधित वनस्पती तयार करण्याच्या सूचना वन विभागाच्या सर्व नर्सरींना देण्यात आल्या आहेत. त्यामुळे हिंस्त्र प्राण्यांना गाभा क्षेत्रातच त्यांचं भक्ष्य मिळेल आणि ते नागरी वस्तीत येणार नाहीत याची काळजी घेण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत, असंही मंत्र्यांनी स्पष्ट केलं. या विषयावर येत्या शुक्रवारी वाघ आणि बिबटे यांच्या संदर्भातील बैठक आयोजित करण्याची घोषणा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी यावेळी केली. सुमारे दोनशे कोटी रुपये खर्चून सोलर फेन्सिंगची योजना कार्यान्वित केली जात आहे, असंही नाईक म्हणाले. राज्यपालांच्या अभिभाषणावरील प्रस्तावावर विधानसभेत चर्चा सुरू आहे. जालना प्रकरणी मकोका अंतर्गत कारवाई करण्याचे निर्देश पोलिसांना दिल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सभागृहात या चर्चेदरम्यान सांगितलं.
या चर्चेत सहभागी होत शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे नेते भास्कर जाधव यांनी सरकारवर टीका केली. माणिकराव कोकाटे यांना न्यायालयाने शिक्षा सुनावल्यानंतरही त्यांचं सदस्यत्व रद्द होत नाही, हा सरकारचा दुटप्पीपणा असल्याचं ते म्हणाले. राज्य सरकारने दिलेल्या आश्वासनाबद्दल राज्यपालांच्या अभिभाषणात काहीही उल्लेख नाही, असं राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील या चर्चेत म्हणाले. राज्यात उद्योजकांना खंडणी द्यावी लागते असा आरोप करत राज्यात गुंतवणुकीला पोषक वातावरण नसल्याची टीका त्यांनी केली. लाडकी बहीण योजना केवळ निवडणुकीपुरती होती असं ते म्हणाले.